सचिन सांडीम त्याला सामोरं जाईल. पाहूया. चंडिका मानेवाडी आणि आरसीजी धामणसे आपल्या पहिल्या लीगचे दोन्ही संघ आपले सामने हरलेले आहेत. चंडिका मानेवाडी ऑल भगवतीनगर संघाबरोबर पराभूत झालाय आणि आरसीजी धामणसे सुद्धा ऑल भगवतीनगर संघासमोर पराभूत झालेला आहे. आणि दोन्ही संघ पराभूत संघ पुन्हा एकदा आपाप सामन्याचा पहिलाच करण्याचा चेंडू निर्धाव चेंडू. सचिन चांडूम याने चेंडू टोळवला होता. पुढच्या ठिकाणी वीरू याचं चांगलं क्षेत्ररक्षण, कोणती धाव मिळत नाहीये. तोच करण पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्फत उजव्या हाताने मध्यमगती मारा आणि त्रिफळाचीत होतोय सचिन तांडीम. टप्पा पडल्यावर खाली राहिलेला चेंडू सचिन सांडीम याला उजव्या साईडला टोलवायचा होता, टॅप करायचा होता. चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही. चेंडू यश उद्ध्वस्त करून जातोय. करण याला यश मिळतंय आणि पहिला फलंदाज बाद होतोय तो चंडिका मानेवाडी संघाचा सचिन सांडीम. थोडा चेहरा उत्साह दिसतोय बघा, करण याचा चेहरा प्रफुल्लित दिसतोय. त्याला माहिती आहे मी सचिन सांडीम सारख्या एका चांगल्या फलंदाजाला माघारी परतवलंय, त्यामुळे थोडा चेहऱ्यावर त्याची उत्तेजना सवार आहे करण याच्या. आणि समोर येतोय, करण याच्या समोर येतोय तो योगेश भिडे. पाहूया योगेश भिडे कशा प्रकारे करणला समोर जातोय तो. करण याचा चेंडू उजव्या हाताने हा चेंडू आणि मिडल स्टंपवर चेंडू, ब्लॉक होल मधला चेंडू, चांगला समाचार घेतला आणि किती धावा मिळतात त्या पाहूया. या ठिकाणी डिक्लेअरच्या रूपाने मिळणार आहेत आणि डिक्लेअर धाव या ठिकाणी मिळते ती एक धाव. आणि धावसंख्या होते एक धाव, एक बाद एक. करण आता योगेश भिडे पुढील चेंडू टाकेल. एक यशस्वी षटक, चांगला ब्लॉक होल मधला पुन्हा एकदा चेंडू आणि एक डिक्लेअर धाव, दोन धावा धावसंख्या होते. चांगली गोलंदाजी करतोय करण, बांधून ठेवलंय त्यांनी चंडिका मानेवाडी संघाच्या फलंदाजाला. त्याने एका फलंदाजाला त्रिफळाजित केलंय आणि हा पाचवा चेंडू आहे. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. योगेश भिडे याला सुद्धा सुद्धा कोणती धाव नाही. एकाने चांगलं निर्णायक षटक संपतंय करण याचा. फक्त दोन धावा या सामन्यामध्ये त्यांनी दिल्या आहेत, त्यामुळे एक एक रूपाने.
पुढे देणगीदाराची नाव असते प्रवीण परशुराम साळवी 2101 रुपये, तसेच नितेश सुनील साळवी 2000, जितेंद्र सोनू लोगडे 1000, समिता संदीप लोगडे माजी सरपंच देवेंडी 1000.
वीर येतो गोलसाठी, मिथिल समोर जाईल त्याला. धावसंख्येची दोन धावा. करण याचा पहिलं चांगलं निर्णायक षटक. आता वीरू याचा षटक, वीरू याचा स्वैर मारा. तुम्हाला आपण पहिल्या षटकामध्ये पाहिलं, दोन धावा मिळाल्या या ठिकाणी. पहिल्या सामन्यामध्ये पाहिलं होतं 22 धावा दिल्या होत्या या वीरूने. तोच वीरू आता या सामन्यामध्ये सुद्धा पहिला चेंडू वाईड आणि एक डिकलं दोन धावा देऊन बसलाय. तोच वीरू पाहूया पुन्हा एकदा. आणि यावेळेला मध्ये अप्रतिम मारा आहे आणि हा चेंडू सीमा पार जातोय. मिथिल याच्या बॅट मधून निघतोय तो कणकणीत चौकार आणि या चौकार धावसंख्या पोहोचते 8 धावा.
1 बाद 8. जो बाद फलंदाज आहे तो सचिन सांडीम, त्याला त्रिफळाचित केलं होतं करण याने. आणि मिळालं चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण करण यांचं, हवेमध्ये उंचावून करण याने 4 धावा आपल्या संघासाठी वाचवल्या आहेत. धावसंख्या अजूनही रोखलेली 1 बाद 8. वीरू मिथिल केदार याला पुढील चेंडू पाहूया कसा येतोय. चांगला चेंडू आहे, चांगला टॅप केलाय, पुढे जाऊन मारलेला फटका आहे. 4 धावा मिथिल याच्या आणि धावसंख्या 2 अंकामध्ये पोहोचते ती 1 बाद 12. वीरू मिथिल याला उजव्या बाहेरचा चेंडू, पंच सावंत याचा वाईटचा इशारा, एक डिक्लेअर 2 धावा. धावसंख्या थोडी आकार घेताना 14 धावा. आणि हा ब्लॉक होल मधला चेंडू, चांगला फटका, 4 धावा. धावसंख्या पोहोचते 16 या धावसंख्येवर. आता योगेश भिडे काही कानमंत्र देताना मिथिल केदार याला, अरे चांगला खेळतोय पठ्ठ्या, असाच खेळत राहा, असा योगेश भिडे मिथिल याला कानमंत्र दिलाय. विरोधाच्या चेंडू आणि या फटका 4 धावा आणि पंचांचा नोचा इशारा, एकूण 5 धावा मिळणार आहे या ठिकाणी. धावसंख्या पोहोचते 23 या धावसंख्येवर. मी म्हटलं होतं पहिल्या सामन्यात सुद्धा मध्ये वीरूने 22 धावा दिल्या होत्या, तोच वीरू आता सुद्धा महागडा ठरतो. डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू वाईड, धावसंख्या पोहोचते 24 या धावसंख्येवर. पहिल्या सामन्यामध्ये वीरूने 22 धावा दिल्या होत्या, तोच वीरू नितीन याला चेंडू तरी आपल्या फॉलो मध्ये चांगलं असं क्षेत्ररक्षण. षटक संपते ते दुसरं आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर चंडिका मानेवाडी 1 बाद 24 धावा.
हॅलो, पुढील देणगीदार सुदीप संभाजी कुरटे 1000, शिल्पा संभाजी कुरटे 1000, शैलेश कृष्णा पाते 1000, उमेश श्रीधर लोगडे 1000, उदय श्रीधर लोगडे 1000, सुयोग संजय लोगडे 1000.
आणि आता पुढचं षटक घेऊन येतोय. पहिल्या सामन्यामध्ये वीरूने दिल्या होत्या 22 धावा आणि योगायोग पहा, या सामन्यात आता जे षटक टाकलं त्या षटकामध्ये सुद्धा वीरूने दिल्या 22 धावा. म्हणजे दोन्ही सामन्यामध्ये वीरू किती महागडा ठरलाय बघा. पहिल्या सामन्यामध्ये जो खेळला होता संघ हरला होता, देवा दिल्या होत्या 22 धावा. आता मात्र गोलंदाज कोण येतो समोरच्या दिशेने? विकी. आता तो कसा गोलंदाजी करतोय पाहूया. आणि समोर आहे तो योगेश भिडे सारखा एक तगडा फलंदाज आहे. डाव्या चेंडू आहे आणि चांगला डिक्लेअर डाव्यासाठी जातोय. एक धाव मिळते, नो बॉल नो प्लस 1, 2 धावा, धावसंख्या 26. आता पुन्हा एकदा योगेश भिडे आणि मिथिल केदार यांच्यामध्ये काही त्या ठिकाणी हितगुज होतोय, काहीतरी एकमेकांनी एकमेकांची हितगुज केलेली आहे. पाहूया त्यानंतर पुढील चेंडूला योगेश भिडे कसा सामोर जातोय, तो कशा प्रकारचा चेंडूचा मारा होतोय. आणि या उजव्या शेचा चेंडू आहे, चांगला टॅप केला योगेश भिडे याने, खणखणीत चौकार जातोय आणि या 4 धावांची धावसंख्या मात्र वेगाने वाढते. धावसंख्या होते ती 30 धावा. चांगली अशी फलंदाजी योगेश भिडे याच्याकडून. पुढील चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आहे, नोचा करार, एक डिक्लेअर, 2 धावा. धावसंख्या वेगाने आकार घेते 32 धावा, 32 धावा.
यानंतर होणार सामना आहे BBC Bhutewadi versus youngstar.
Chandika Manewadi आणि RCC Dhamanse दोन्ही संघ आपल्या पहिल्या फेरीतील पराभूत संघ आहेत. दोन्ही संघांनी आपल्या पहिल्या राऊंडचा सामना गमावलेला आहे. पाहूया कोण विजयी होतो या ठिकाणी. या दरम्यान खणखणीत असा चौका टॅप केलेला योगेश भिडे याचा चेंडू सीमापार जातोय आणि धावसंख्या मात्र पोहोचते ती 36 या धावसंख्येवर.
पुढील देणगीदार प्रीतम प्रकाश साळवी 1000, प्रज्ञा प्रकाश साळवी 1000, आदर्श चंद्रकांत साळवी 1000, अभिषेक सावंत 1000, मीनाक्षी रघुनाथ कुरटे 1000.
या दरम्यान पुढील चेंडू योगेश भिडे सामोरं जाणार आहे. हॅलोजनच्या प्रकाश झोता चांगली फलंदाजी करतोय. डाव्या चेंडू सोडून दिलाय त्यांनी विकेट किपरसाठी. पंचांत वाईट आणि एक डिक्लेअरचा इशारा. धावसंख्या होते ती 38 धावा. योगेश भिडे पुन्हा एकदा समोर एक गोलंदाज उजव्या हाताने यष्टाच्या उजव्या करून त्याचा मध्यमगती मारा आहे. पुढचा चेंडू घेतला आणि चेंडू जातोय तो टॅप केलेला. मिथिल पण त्या ठिकाणी हसतोय. अरे फटका मस्त फटका मारला असा दाद देतोय मिथिल नॉन एंड वरून योगेश भिडे याला. आणि या 4 धावसंख्या मात्र वेगाने आकार घेते ती 42 धावसंख्येवर जाऊन पोहोचते. योगेश भिडे याची चांगली फलंदाजी चंडिका मानेवाडी संघासाठी. हा चेंडू चांगला चेंडू पुन्हा उजव्या साईडचा चेंडू टॅप केलाय. चेंडू जातोय सीमा पार, खणखणीत चौकार. धावसंख्या पोहोचते ती 46 या धावसंख्येवर. चांगली अशी फलंदाजी, चांगली अशी सुरुवात होते ते मिथिल आणि योगेश भिडे याची. सचिन सांडे माघारी परतला असताना सुद्धा हे दोन फलंदाज आपल्या संघाची धुरा सांभाळताना डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू एक डिक्लर 2 धावा. धावसंख्या वेगाने आकार घेते. धावसंख्या होते ती 48 धावा. हाफ सेंचुरीला फक्त 2 धावांची आवश्यकता आहे. योगेश भिडे चांगली फलंदाजी, चौकार सीमा पार टॅप केलेला चेंडू. धावसंख्या होते 3 षटकाच्या समाप्तीनंतर 1 बाद 52.
हॅलो. पुढील देणगीदार राजेश पांडुरंग लोगडे 1000, सर्वेश सुशील पाते 1000, सुनील संभाजी कुरटे 1000, अमोल एकनाथ लोगडे 700 रुपये, कैलासवासी सुबोध साळवी यांच्या स्मरणार्थ सागर साळवी 500 रुपये, अजित किसन गोंदरे 500 रुपये.
3 षटकाच्या समाप्तीनंतर 52 धावा, 5 चेंडू शिल्लक. पाहूया 52 धावामध्ये किती धावांची वाढ करते ती चंडिका मानेवाडी, किती धावांचं लक्ष ठेवत आहे ते RCC Dhamanse संघासमोर. हा चेंडू मिथिल याला चांगला चेंडू आहे, चांगलं क्षेत्ररक्षण, कोणतेही धाव नाही. धावसंख्या रोखलेली 52 धावा, 1 बाद 52. दोन माघारी परतलेला फलंदाज आहे तो सचिन सांडे. त्याला पहिल्याच चेंडूमध्ये करण यांनी त्रिफळाचित केलं होतं आणि त्यानंतर योगेश भिडे आणि मिथिल केदार यांची चांगली अशी पार्टनरशिप. 52 धावा.
आणि हा चेंडू मिथिलेच्या बॅटमधून ऑफ साईडला मारलेला, खणखणीत टॅप केला, चौकार. धावसंख्या पोहोचते 56 या धावसंख्येवर. 56 to 1 lost in fourth over. हे चौथा ओव्हर जारी, एक विकेट के नुकसान पर 56.
हॅलो, पुढील देणगीदार योगेश किशन गोनबरे 500 रुपये, महेंद्र सीताराम गडशी 500 रुपये, रमेश कृष्णा पाते 500 रुपये, श्रीकांत हरिचंद्र लोगडे 500 रुपये, नितीन हरिचंद्र लोगडे 500 रुपये, नितीन वामन साळवी 500 रुपये, राहुल रामचंद्र पाते 500 रुपये, गुलाब रमेश पाते 500 रुपये.
शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहे. चेंडू मैदानात येतोय. 56 धावा झालेल्या आहेत, अजूनही काही चेंडू शिल्लक आहे. पाहूया उर्वरित चेंडूमध्ये किती धावांची भर घालतोय तो चंडिका मानेवाडी संघ. मिथिल केदार तयार. पुढे चेंडूला सामना, चांगला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, कोणती धाव नाही. धाव संख्या रोखलेली 1 बाद 56. अब तक 56 नहीं, 1 बाद 56. मिथिल केदार पुन्हा एकदा आणि हा चांगला चेंडू आहे. पुन्हा एकदा लागोपाठचे दोन चेंडू निर्धाव टाकले त्या गोलंदाजाने. मिथिल याला थोडस बांधून ठेवले. चांगली गोलंदाजी, चांगले असे निर्धाव चेंडू, दोन मिडल स्टंपवर टाकलेले त्यांनी चेंडू. हा पुन्हा एकदा यावेळेला मात्र चांगला समाचार घेतला आहे. चौकार जातोय. धावसंख्या होते 60. निर्धारित चार षटकामध्ये प्रथम फलंदाजी करताना 60 धावा बनवल्या आहेत.
देणगीदारांचे हार्दिक स्वागत.
योगेश भिड़े अपने बॉलिंग मार्क पर. 61 रन का लक्ष्य. वीरू सामना करेंगे आरसीसी धामन से के ओपनर बैट्समैन करण और वीरू. वीरू और करण जोड़ी. योगेश भिड़े सामने वाली छोर से गेंदबाजी के लिए तैयार. पहली गेंद राइट आर्म ओवर राउंड विकेट. वीरू के लिए अच्छी गेंद, कैच की जोरदार अपील और आउट. क्या बेहतरीन कैच और क्या अपील किया है मिथिल केदार ने. गेंद ने बैट का अंदरूनी किनारा लिया था, गेंद सीधी विकेट कीपर के ग्लव्स में. विकेट कीपर मिथिल केदार ने लेगंपा के पास जोरदार अपील किया और लेगंपा ने इस अपील को करार देते हुए पहला विकेट वीरू का. योगेश भिड़े को मिलने वाले पहली सफलता. का बेहतरीन गेंद थी, अंदरूनी किनारा लेती हुई विकेट कीपर के ग्लव्स में. वही योगेश भिड़े, उनके चेहरे में उत्तेजना सवार भी. ये भी वीरू आए और लगातार दूसरी गेंद पर दूसरी सफलता, क्लीन बोल्ड. योगेश भिड़े ने पहली गेंद पर कैच बिहाइंड किया था और लगातार दूसरी गेंद पर दूसरा विकेट गिरा है. क्या बेहतरीन गेंदबाजी कर
नाणेफेकीचा कॉल यंगस्टर मालगुंडच्या बाजूने लागलाय. त्वरित निर्णय कळवायचा आहे. यंगस्टर मालगुंड, अशोक बुते कुठे असेल त्यांनी या पॅनलमध्ये यायचं आहे. अशोक बुते.
निवेंडी प्रीमियर लीग 2025 के इस मैच में बेहतरीन गेंदबाजी करते हुए योगेश भिड़े दिगू के लिए. राइट आर्म राउंड विकेट, लगातार दो गेंद हैट्रिक पर. अच्छी गेंद, फिर एक बार लगातार.
तीसरी में हैट्रिक पर थे, अगर इस गेंद पर वो विकेट लेते तो हैट्रिक हो सकती थी। लगातार दो अच्छी गेंदबाजी योगेश भिड़े द्वारा। इस निवेंडी के इस खूबसूरत मैदान के दुधिया रोशनी में नहाया हुआ निवेंडी का एक खूबसूरत मैदान और निवेंडी प्रीमियर लीग का एक चषक चलता हुआ, इसी बीच में इस गेंद को खेले एक रन के लिए और एक रन के साथ स्कोर खाता खुल गया। 61 रन का पीछा करते हुए 1 रन 2 विकेट के नुकसान पर आरसीसी धामण से। योगेश भिड़े अपने बॉलिंग मार्क पर, राइट आर्म राउंड विकेट, गेंद फुल टॉस गेंद लिए, गेंद को खेले ऑन साइड पर, गेंद जा रहे सीमा रेखा के बाहर और पहले ओवर की समाप्ति पर 61 रन का पीछा करते हुए टीम का कुल स्कोर आरसीसी धामन से 5 रन 2 विकेट के नुकसान पर। जीत अभी भी बहुत ही दूर है। करण किस प्रकार से बैटिंग करते देखना होगा। अगर अच्छी बैटिंग करते।
पुढील चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. राईट राऊंड विकेटने गोलंदाजी करतोय मिथिल केदार, स्ट्राईक एंडला करण. 61 धावांचा उद्दिष्ट असताना या ठिकाणी 2 बाद 5 धावा. दुसऱ्या षटक प्रगतीपथावर असताना 2 बाद 5. पुन्हा एकदा पुढचा चेंडू या ठिकाणी मिथिल याचा. राईट राऊंड विकेटने गोलंदाजी करतोय करणसाठी. या ठिकाणी पंच वाईड घोषित करतायत. एक अतिरिक्त धाव मिळते. या अतिरिक्त धावेने संघाची धाव संख्या ते 6 धावा. 2 गडी बाद 6. पुढील चेंडू राईट राऊंड विकेटने गोलंदाजी करतोय मिथिल आणि या ठिकाणी लेग बाय स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या ते 6. पुन्हा पुढचा चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय मिथिल याचा. पुन्हा पुढचा चेंडू, बॅटच्या काही टप्प्यात चेंडू येत नाही, चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा पुढचा चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय मिथिल याचा आणि पुन्हा एकदा इनसाइड एज लागून एक धाव डिक्लेअर स्वरूपात. धावसंख्येचे 8 धावा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सन्मान दिला चेंडूला.
पुन्हा पुढचा चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. नो चेंडू, एक अतिरिक्त चेंडू टाकला जातोय या ठिकाणी मिथिल याच्याकडून. संघाची धावसंख्या ते 2 बाद 9 धावा. 61 धावांचं उद्दिष्ट आहे. सुरेख फटका या ठिकाणी पाहायला मिळाला करण याच्या बॅटीतून. दुसऱ्या षटकात समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 13 धावा. यानंतर होणारा सामना आहे बीबीसी बुतेवाडी वर्सेस यंगस्टार. नाणेफेकीचा कॉल या ठिकाणी यंगस्टार संघाच्या बाजूने लागला. कोणता निर्णय घेता पाहूया. त्वरित या सामन्यानंतर आपला निर्णय कळवायचा आहे. राजू लिंगायत. पुन्हा पुढचा चेंडू या ठिकाणी रोहित राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करतोय. या ठिकाणी दिग्विजयसाठी निर्धाव चेंडू. पुन्हा पुढचा चेंडू राईट आर्म राऊंड विकेटनी गोलंदाजी करतोय रोहित आणि या ठिकाणी चौकार. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय सचिन सांडीव यांच्याकडून. धावसंख्या होते 17 धावा. पुन्हा एकदा सुरेख टप्प्यावर गोलंदाजी करताना पाहायला मिळतो या ठिकाणी रोहित. शॉर्ट पिच चेंडू या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण आता मात्र पाहायला मिळतंय उमेश माने याच्याकडून. निर्धाव चेंडू. तिसरं षटक प्रगती होत असताना संघाची धावसंख्या होते 17 धावा. 3 षटक समाप्तीनंतर 17 धावा. खराब फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते RCC Dhamanse संघाकडून. वैयक्तिक पहिल्या संघाकडून चौथं षटक घेऊन येतोय सचिन सांडीव. पुढचा चेंडू सचिन यांचा करणसाठी. पहिला चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय योगेश भिडे याच्याकडून. आता मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू टाकला जातोय सचिन सांडीच्या माध्यमातून.
9 आणि 4 एकूण 5 धावा. धावसंख्येचे 23 धावा. आणि या ठिकाणी खराब फलंदाजी करणकडून पाहायला मिळते. पूर्णपणे बॅकफुटवर आहे RCC Dhamansi संघ. यंगस्टार माळगुड संघाने त्वरित निर्णय कळवायचा आहे. फलंदाजी स्वीकारल्या, क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचं BBC Bhutewadi. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते मिथिल केदार. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली सचिन सांडीव याच्याकडून. पुन्हा एकदा राईट राऊंड विकेटनी गोलंदाजी करतोय सार्थकसाठी. टप्प्यावर या ठिकाणी आणि चौकार. एक शिल्लक आहे, एक नो चेंडू, एक वाईट चेंडू. चौकार आहे त्याचा. पुढचा चेंडू या ठिकाणी आणि या ठिकाणी विजय झाला तो चंडिका मानेवाडी संघ. BBC Bhutewadi संघाने त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो योगेश भिडे. सन्मान करतील या ठिकाणी सचिन साळवी योगेश भिडेला या स्पर्धे सामन्याचा सामनावीर पुरस्कार.